विदर्भ महाराष्ट्राच्या पूर्वेचं टोक. सध्या मात्र महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणलं. पंतप्रधान मोदींचा विदर्भ दौरा झाला. पाठोपाठ अमित शहा विदर्भात येत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दौरे महत्वाचे आहेत. मोदी शहांनी स्वतः विदर्भात लक्ष घातलंय. विदर्भात राजकीय दुरुस्त्या करून समृद्धी महामार्गाच्या मार्फत मुंबईची सत्ता गाठण्याचं नियोजन फडणवीस लावतायत. त्यांना ताकद देण्याचं काम मोदी शहा करतायत की विदर्भात फडणवीसांची जागा घेतायत, हा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या नाहीयेत, तरी राज्यातलं राजकीय तापमान वाढताना दिसतंय. सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी या पक्षांमध्ये जागा वाटपावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. कोणत्या मुद्द्यावरून निवडणूक होणार हे अजून ठरायचंय. अशात विदर्भ हॉटस्पॉट बनलाय. महाविकास आघाडी विदर्भातील लोकसभा निवडणुकीच्या निकालाची पुनरावृत्ती विधानसभेत करू पाहतेय. महायुतीनंही विदर्भासाठी चक्रव्यूह आखण्यास सुरुवात केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी महिनाभरात तिसऱ्यांदा महाराष्ट्रात आले. वर्धा आणि अमरावती येथील कार्यक्रमात ते उपस्थित होते. पंतप्रधानांनी वर्ध्यातून आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना आणि अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केली. हे दोन्ही जिल्हे विदर्भात आहेत. शिवाय पंतप्रधान मोदींनंतर गृहमंत्री अमित शहा देखील विदर्भ दौऱ्यावर आहेत. ते नागपुरात भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला संबोधित करणार आहेत. एका पाठोपाठ एक भाजपचे नंबर 1 आणि नंबर 2 चे नेते विदर्भात येत आहेत आणि असं म्हणल्यावर याचे राजकीय अर्थही काढले जाणारच. विधानसभेच्या तारखा जाहीर होण्याआधीच भाजप आपल्या बड्या नेत्यांना विदर्भात का उतरवतंय हा प्रश्न आता विचारला जातोय. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या वारंवार होणाऱ्या दौऱ्यामागे लोकसभा निवडणुकीच्या निकालाची किनार आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपची मोठी पिछेहाट झाली. विधानसभा निवडणुकीत भाजपला आपली शक्तीस्थळं मजबूत ठेवायचे आहेत. विदर्भ हा काँग्रेस आणि भाजप या दोन्ही राष्ट्रीय पक्षामध्ये विभागला गेलाय. विदर्भात विधानसभेच्या 62 जागा आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील भाजप शिवसेना युतीनं 42 जागा जिंकल्या होत्या, तर 15 जागांवर काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीचे उमेदवार विजयी झाले. मात्र नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालावर विधानसभेच्या दृष्टिकोनातून नजर टाकली. भाजपच्या नेतृत्वाखालील महायुती विधानसभेच्या 22 जागांवर लीडवर होती. विधानसभेच्या 35 जागांवर विरोधी महाविकास आघाडीनं लीड घेतल्याचं पाहायला मिळालं. आघाडीने आघाडी मिळवली होती. शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस या प्रादेशिक पक्षांनीही विदर्भात स्थान निर्माण करायचं आहे. पॅन महाराष्ट्र विस्तार करण्यासाठी दोन्ही पक्षांची चांगलीच धडपड सुरू आहे. दोन पक्षांचे 4 तुकडे झालेत. नवे मतदारांनी नवे मतदारसंघ प्रभाव निर्मितीच्या शर्यतीत गरजेचे आहेत. दोन्ही पक्षांची संपूर्ण महाराष्ट्रावर समान पकड नाही आणि ते एका विशिष्ट पट्ट्यापुरता मर्यादित आहेत. मुंबई, ठाणे भागात शिवसेना मजबूत आहे, तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. राज्यात कोणत्या पक्षाची सत्ता येणार याचा निर्णय विदर्भातील मतदार घेणार असल्याचं बोललं जात आहे.
या भागात भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत होत आली आहे. विदर्भ हा भाजपसाठी प्रतिष्ठेचा प्रदेश आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी भाजपचे संबंध आहेत. त्यांचे मुख्यालय याच भागात नागपुरात आहे. महाराष्ट्रातील भाजपचा सर्वात मोठा चेहरा माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पक्षाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हेही विदर्भातून आलेत. अशा स्थितीत या प्रदेशात पक्षाचा पराभव झाला तर ती नामुष्कीची बाब ठरेल. त्यामुळे ब्रँड भाजपला अबाधित ठेवण्यासाठी बडे नेतेही यात लक्ष घालताना दिसतात. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, या दौऱ्यामुळे भाजप विदर्भातील आपले बालेकिल्ले कायम राखतील का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीला आवर्जून सबस्क्राईब करा.